नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आठव्या वेतन आयोगासंबंधी आणखीन एक महत्त्वाची न्यूज पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, न्यूज डिटेलमध्ये पाहूयात. दैनिक लोकमतची न्यूज आहे, आठव्या आयोगात किती होईल पेन्शन, फिटमेंट फॅक्टरच्या आधारे ठरविली जाणार रक्कम. मित्रांनो, ही न्यूज पेन्शन संबंधी आहे. चला तर मित्रांनो पाहूयात. बघा, केंद्र सरकारने गुरुवारी घोषित केलेल्या आठव्या वेतन आयोगामुळे निवृत्त कर्मचाऱ्याच्या निवृत्ती वेतनात अर्थात पेन्शनमध्ये घसघशीत वाढ होणार आहे की केवळ मध्यम स्वरूपाची वाढ होईल या प्रश्नाची चर्चा सुरू झाली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस केंद्र सरकारने मंजुरी दिल्याची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गुरुवारी दिली. निवृत्ती वेतनात नेमकी कशी वाढ होईल असा प्रश्न आहे. आयोगाचे चेअरमन आणि दोन सदस्यांची नियुक्ती केली जाईल. दिले जाणारे वेतन फिटमेंट फॅक्टरच्या आधारे निश्चित होते. बघा, केंद्रीय कर्मचारी व निवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार वेतन व पेन्शन मिळत आहे. प्रतीक्षा अखेर संपली. मागील दहा वर्षापासून कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत होते. अनेकांना वाटत होते की सरकार यापुढे वेतन आयोग मंजूर करणार नाही, वेतन आयोग बंद होईल, परंतु <clears throat> असे काही झाले नाही. यामुळे विद्यमान कर्मचाऱ्याप्रमाणे निवृत्त कर्मचाऱ्यांही चिंतित होते. या निर्णयामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. बघा, जाणकार काय सांगतात. मुद्दा क्रमांक एक, टी एम लीचे उपाध्यक्ष कृष्णेंदू चटर्जी म्हणाले की फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पाच ते दोन पॉईंट आठ दरम्यान गृहीत धरल्यास सध्या नऊ हजाराची पेन्शन बावीस हजार पाचशे ते पंचवीस हजार रुपये होऊ शकते. मुद्दा क्रमांक दोन, सिंघानिया अँड कंपनीचे भागीदार रितिका नय्यर यांनी सांगितले की आठव्या वेतन आयोग आयोगातून पेन्शनचे वीस टक्के ते तीस टक्के वाढ मिळू शकते. Fox and association Fox Mandal and association L L पीचे सुमित धर म्हणाले की आयोगाचा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी एवढा मान्य केल्यास वेतन व पेन्शनची किमान रक्कम एकशे शहाऐंशी टक्के असू शकेल. एस के व्ही लॉ ऑफिसचे वरिष्ठ असोसिएट भारद्वाज म्हणाले की पेन्शन पंचवीस ते तीस टक्के वाढू शकते. एकंदरीत या ठिकाणी मित्रांनो एक शक्यता वर्तवली जात आहे की निवृत्त कर्मचाऱ्यांच्या तसेच <clears throat> जे काही सध्या कार्यरत कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस टक्के या ठिकाणी वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, आता समिती या ठिकाणी नेमण्यात येणार आहे, सातव्या आयोगासंबंधी आयोग नेमण्यात येणार आहे आणि या ठिकाणी गुरुवारी नुकतीच या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. त्यास मंत्रिमंडळाने आयोग नेमण्यास मान्यता दिलेली आहे. आशा करूयात लवकरच हा आयोग नेमण्यात येईल आणि आयोग आपला लवकरच आठव्या वेतन आयोगाचा अहवाल केंद्रीय मंत्रिमंडळात सादर करेल आणि लवकरच दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीपासूनच अगदी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोग यांचा लाभ मिळण्यास मदत होईल. मित्रांनो, अशाच प्रकारे वेगवेगळ्या न्यूज माहिती मिळवण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. धन्यवाद मित्रांनो.